अकोल्यावरून आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी जाण्यासाठी आम्ही महाराष्ट्र एक्सप्रेस पकडली, पण त्या एक्सप्रेसमध्ये पण एवढा गर्दा होता की नाही काय सांगा, श्वास घेणं पण मुश्किल झालं. तर रामराम मंडळी, कालचा ब्लॉग तर तुम्ही पाहिलाच असेल. अकोल्याच्या डॉलीबाईचा चहा पिऊन आम्ही लगेचच्या लगेच आलो बघा रेल्वे स्टेशनला. मग आमची नंतरची जी गाडी येणार होती बघा ती येणार होती बघा प्लॉट क्रमांक दोन वर. मग तिच्यापाशी जाण्यासाठी पोरं म्हणले पायऱ्या न जाता आपण लिफ्टनं जाऊया. मग मस्तपैकी लिफ्टने येऊन प्लॉट क्रमांक दोन वर आल्यावर आम्हाला असा लई वेळ पण झाला नव्हता नाश्ता करून की पोरं म्हणले वडापाव खायचा आहे. मग दाबून आधाशासारखा वडापाव खाऊन आमची ट्रेन पण आलती म्हणून आम्ही ट्रेन मध्ये बसलो. पण काय करता, नशीब एवढं खराब की नाही ट्रेन मध्ये तर एवढी गर्दी होती की नाही श्वास सुद्धा घेता येईना गेला, दम नुसता घोटू लागला. मग कसा तरी प्रवास करून आम्हाला जिथे जायचं होतं तिथं आम्ही पोहोचलो. तर मंडळी विषय असा आहे की बघा, मी तुम्हाला म्हणलं होतं की आम्ही जिथे चलो ती गोष्ट सरप्राईज आहे, पण तुम्हाला कळालं असलं तर गेस करून कमेंट मध्ये नक्की सांगा की आम्ही कुठं चाललो. हो मंडळी, तुम्ही खरं सांगितलं, आम्ही शेगावला चाललो होतो. मग मंदिराकडे जाण्यासाठी आम्ही मस्त लगे ऑटो केला. ऑटोमध्ये आम्ही शेळ्या मेंढ्या भरल्यासारखे बसलो. मग मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर मंदिरामध्ये कुठं जरी फिरायचं असलं तरी अनवाणी पायानं फिरावं लागतंय. मग आपल्या पायातले वाहन सुरक्षित राहण्यासाठी मंदिरामध्ये खूप चांगली सुविधा आहे. मग आमच्या सगळ्या गँगचे पायातले वाहन एका थैलीमध्ये टाकून तिथं जमा केले आणि आम्ही गेलो बघा महाप्रसादालयामध्ये महाप्रसाद घेण्यासाठी. तेथे महाप्रसाद घेण्यासाठी भक्तांची पण खूप गर्दी होती. मग दीड दोन तास लाईन मध्ये थांबून मस्तपैकी माऊलींच्या प्रसादाचा आस्वाद घेतला. मग महाप्रसाद खाऊन आम्ही बाहेर आलो. तर मंडळी आजच्यासाठी एवढंच, पण तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि उद्याचा ब्लॉग पाहण्यासाठी आयडीला फॉलो करा. धन्यवाद मंडळी.